वाल्मिक कराड ज्या गाडीतून आला ती स्कॉर्पिओ गाडी जप्त करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड एकतीस डिसेंबर रोजी पुणे येथील सीआयडीच्या कार्यालयात शरण आला होता. यासाठी शिवलिंग मोराळे यांच्या पत्नीच्या नावावर असलेल्या एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीचा वापर करण्यात आला होता. त्यानंतर एस I टीने कोर्टात दावा केला की हीच गाडी वाल्मिक कराड यांनी फरार होताना वापरली आहे. त्या अनुषंगाने अधिक तपास करण्यासाठी स्कॉर्पिओ गाडी जप्त करून केज पोलीस ठाण्या ठाण्यात कव्हर टाकून झाकण्यात आली आहे. वाल्मिक कराड तब्बल बावीस दिवस फरार होता. त्यानंतर एकतीस डिसेंबरला अचानक तो पुण्यातील सीआयडीच्या कार्यालयात शरण आला होता. यानंतर वाल्मिक कराड स्वतः शरण का आला, या मागचं नेमकं कारण काय, अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. परंतु वाल्मिक कराडने आत्मसमर्पण का पत्करलं असे सवाल उपस्थित केले जाते. दरम्यान यावेळी वाल्मिक कराडने पुण्याच्या सीआयडी कार्यालयात येण्यासाठी जी गाडी वापरली होती ती गाडी जप्त करण्यात आली आहे. ती गाडी केज पोलीस ठाण्यात ठेवण्यात आली आहे. खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन सुरू असताना वाल्मिक कराड नागपुरात असल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर सुरुवातीचे काही दिवस तो पुण्यात राहिला. यानंतर साधारण आठ दिवसांपूर्वी नंतर तो जो महाराष्ट्राच्या बाहेर गेल्याची सुद्धा माहिती उघड झाली आहे. त्यानंतर राज्याबाहेर गेल्यावर त्यानं इतर राज्यामध्ये देवदर्शन सुद्धा केल्याची माहिती मिळाली होती. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अपहरण झालं. त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या सुद्धा करण्यात आली. या हत्येचं पडसाद राज्यभरात उमटले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना अटक झाली नाही म्हणून गावकऱ्यांनी आणि कुटुंबाने आंदोलन सुद्धा केली आहे. या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली होती. या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर देखील आरोप करण्यात आली आहे. केज पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी. राजकीय रोषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाचे निष्कर्ष येतील, त्यात मी जर दोषी दिसलो तर मला शिक्षा द्यावी, ती मी भोगायला तयार आहे, असं वाल्मिक कराड यांनी स्वतः शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. वाल्मिक कराड हा स्वतः सीआयडीला शरण येण्या अगोदर त्याने सुद्धा व्हिडिओ हा पोस्ट केला होता. नेमकं ज्या वाल्मिक कराड ज्या गाडीमधून आला ती वाल्मिक कराड ज्या गाडीमधून आला ती गाडी आता केज पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आली आहे. ती गाडी आता जप्त करण्यात आली आहे. पुढील तपासात अंती नेमकं काय आहे ते समजून येईल. परंतु ज्या गाडीतून वाल्मिक कराड सीआयडी मध्ये शरण आला ती शिवलिंग मोराळे यांच्या गाडीच्या गाडी आता केज पोलिसांनी जप्त केली आहे. ती गाडी आता केज पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये लावण्यात आलेली आहे.